रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पट्टण कोडोलीत माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून कामानिमित्त बाहेर असणारे, त्याचबरोबर वैवाहिक आयुष्यामध्ये गुंतलेले सन दोन हजार सात ते दोन हजार आठचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या स्नेह मेळाव्यानिमित्त एकत्र आले होते. यावेळी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असताना असणाऱ्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
सत्तर ते ऐंशी विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येऊन परत एकदा भेटूया, शाळाच बरी होती ही टॅगलाईन घेऊन या स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं होतं. सर्वांचे मनोरंजन व्हावं यासाठी फनी गेम्स, हास्य जत्रा यासारखे कार्यक्रम यावेळी ठेवण्यात आले होते. यावेळी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून या स्नेहमेळाव्याची शोभा वाढवली. यावेळी स्नेहभोजनाचंही आयोजन करण्यात आले होते. सर्वच माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी संगीतावर ठेका धरत आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत पवार यांनी केलं, तर आभार अमृता मोरे यांनी मानले. यावेळी निशिगंधा मोठे, पूजा सूर्यवंशी, पूजा आरबोडे, मेघा लाली, मनीषा पिराई, उमर फारुख सनदी, स्वानंद तेली, राजकुमार माने, निखिल पाटील आदींसह दोन हजार सात दोन हजार आठ बॅचचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.